नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातम्या ही अत्यंत महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आनंद वार्ता अंगणवाडी ताईसाठी, बालवाडी शिक्षकांसाठी मोठी ब्रेक.
न्यूज.
महापालिका प्राथमिक शिक्षण विभागात काम करणाऱ्या दोन हजार चार बालवाडी शिक्षक व सेविका यांना महापालिकेच्या प्रशासनाकडून मान्सून गिफ्ट मिळालेले आहे. संबंधित कर्मचाऱ्यांच्या मानधनात दहा टक्के वाढ देण्याचा प्रस्ताव स्थायी महापालिका शिक्षण विभागाच्या माध्यमातून प्राथमिक शिक्षण विभागात सध्या दोन हजार पाच बालवाडी कार्यकर्ता आहेत. या बालवाडीमध्ये एकशे ब्याण्णव शिक्षिका तर मुख्य समन्वयक, आठ समन्वयक आणि तीन बालवाडी सेविका असे दोनशे पाच कर्मचारी तत्वावर काम करीत आहे. संबंधित कर्मचाऱ्यांची मानधनामध्ये दर दोन वर्षांनी एकवट मानधनाचे दहा टक्के वाढ करण्याबाबत दोन हजार एकवीसमध्ये मान्यता देण्यात आली आहे. सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये या कर्मचारी सेवेची दोन वर्षे पूर्ण झालेली आहेत. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी मानधनामध्ये दर दोन वर्षांनी एकवट मानधन दहा टक्के वाढण्याचा दोन मान्यता देण्यात आली आहे. सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये या कर्मचारी सेवेची दोन वर्ष पूर्ण झालेली आहे. त्यामुळे ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून संबंधितांना मानधनात वाढ करणे अपेक्षित होते. त्याला यश मिळालेले असून महापालिका स्थायी समितीमध्ये संबंधित प्रस्तावाला आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी मंजुरी दिली आहे. बालवाडी कर्मचाऱ्यांस दिलासा. बालवाडीमध्ये शिकणाऱ्या सर्वसामान्य कुटुंबातील ज्ञानदान करण्याचे कर्तव्य बालवाडी शिक्षिका व सेविका करीत आहेत. दोन वर्षाच्या सेवेनंतर दहा टक्के मानधनास वाढ करावी असा निर्णय झाला आहे.